20 वर्षीय विद्यार्थिनी कॉलेज सुटल्यानंतर घराकडे पायी चालत चालली होती. महाविद्यालयाच्या बाहेर येऊन सुनसान रस्त्याला जेव्हा ती आली तेव्हा एकटी सोबत पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मुलीसोबत घडलेल्या या धक्कादायक घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. राशी यलंका असं ह्या विद्यार्थिनीचं नाव आहे. बेंगळुरूच्या बाहेरील भागात असणाऱ्या महाविद्यालयात BA प्रथम वर्षाची ही विद्यार्थिनी होती. मंगळवारी कॉलेज सुटल्यानंतर संध्याकाळी ती घरी जाण्यासाठी निघाली. तेव्हाच जात असताना दररोजच्या सुनसान रस्त्याला ती लागली असता दोन तरुणांनी तिच्यावर हल्ला केला. पाठीमागून वेगात दुचाकीवरून आलेल्या दोघांनी राशीला अडवलं. समोर दुचाकी आडवी लावून दोघे तिच्या अंगावर गेले. त्यांनी तिचा गळा चिरून रक्तबंबाळ अवस्थेत तिला रस्त्यावर सोडून तेथून पळ काढला. संध्याकाळी हा सर्व प्रकार घडला. अचानक झालेल्या या प्रकाराने खळबळ उडाली आहे. ते दोन तरुण नेमके कोण होते? ही विद्यार्थिनी त्यांना आधीपासून ओळखत होती का? त्यांनी विद्यार्थिनीची हत्या का केली? या प्रकरणी पुढील तपास पोलीस करत आहेत.